नमस्कार बंधू भगिनीनो, माझ्या मुलांनो मुलींनो, सर्वांचं all in one Jadhav या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज मला झालेला होता आजार त्वचेचा, सोयारीसारखा आजार होता त्वचेचा. हातापायाला भेगा पडल्या होत्या, त्याच्यामधून रक्त वाहत होतं, फरक पडत नव्हता कशाचाच. काही केल्या काही केल्या, मला हा आजार 2015ला झाला. 2015 ते 5 वर्ष सहन करून करून 2020ला त्यावर मला औषध भेटलं. आधी पण केली औषधं, पण काही फरकच पडला नाही. भरपूर औषधं केली. एवढा त्रास होता की माझा ह्याच्याबद्दलचा अनुभव सांगते मी, कशी नीट झाले त्याच्यातून ते अनुभव सांगते तुम्हाला मी. हाताला भेगा भेगा पडायच्या, त्याच्यातून रक्त यायचं, कपडे धुता येत नव्हती, भांडे घासता येत नव्हती, स्वयंपाक बनवता येत नव्हता. स्वयंपाक बनवायला लागलं की ते असं हातातून असं रक्त भाकरीमध्ये जायचं, पीठ मळताना त्याच्यामध्ये जायचं, हात म्हणजे असे चिरलं, असे भेगा पडल्या ना, असे ओढून धरल्यावानी व्हायची, असे आखडल्यावानी व्हायची. ते भेगामध्ये असं ताण यायचा, असं काम करायला लागलं की त्याच्यातून रक्त व्हायचं. मग हातात पिशवी घालून किती दिवस काम करायचं, पिशवी सटकायची, भाकरी करताना ती पिशवी काढावंच लागायची. भरपूर त्रास 5 वर्ष. कोण म्हणायचं हा टेन्शनचा त्रास आहे, कोण म्हणायचं सोयारीस आहे, कोण म्हणायचं कुष्ठरोग आहे. असं काय करावं काही कळत नव्हतं. एवढा त्रास किती, हात पाय फुटले ना, त्याच्यातून रक्त यायला लागले की त्याचा अशी कणकणी अशी ताप यायचा, ताप यायचा. मग लेकरा बाळांना तसंच त्या सडलेल्या त्वचेतनं तसंच स्वयंपाक बनवायचा, तसंच खायला घालायचा. मग इलाज नव्हता. रोज रोज कुणाला सांगायचं कपडे धुवा, भांडी घासा किंवा स्वयंपाक बनवा. तशीच लेकरांना खाऊ घालायचे. खाऊ घालू वाटत नव्हतं, खूप वाईट वाटत होतं. पण हे शरीर नीट पण होत नव्हतं, एवढा वैताग आलता. कोण म्हणलं खोबरेल तेलामध्ये कापूर भिजवून हाताला लावा, ते पण केलं, त्यानं पण आराम पडायचा नाही. परत कोण म्हणलं शेळी ज्या लेंड्या असतात त्या भाजा, ते असं खोबरेल तेलामध्ये भिजवून त्या लावून बघा, ते पण महिनाभर केलं, त्यानं पण नाही राहिलं.
मग परत असे करत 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 5 वर्ष गेली. मी सांगते तुम्हाला, मी कुठल्या औषधाचं प्रमोशन करत नाही किंवा जाहिरात करत नाही, पण माझा अनुभव सांगते मी की असं कुणाला होतं का? मला असं वाटायचं की या दुनियेत हाच आजार मला पहिल्यांदा मलाच झाला आहे का? तर तळवे पण असे चिरलेले, तळव्यातनं पण रक्त येत होतं, हातातनं पण रक्त येत होतं. आणि काय करायचं, दवा गोळ्या किती बी खाल्ल्या तर शरीर फुगायला लागलं, इन्फेक्शन व्हायला लागलं शरीरावर आणि हातपाय काही नीटच होईनात. नुसता एवढा त्रास एवढा त्रास, कोण कोण म्हणायचं हे नीटच होत नाही, हे आपण जोपर्यंत आहे तोवर असंच राहतं, हे असंच सोसावं लागतं. मग आता कशी जिंदगी जायची, अजून तर लेकरं लहान लहान, आपलं अजून निम्मं वय झाले, कशी जिंदगी जायची, फुल टेन्शनमध्ये होते मी. करमायचं नाही, सारखा विचार त्या हाताचा आणि पायाच्या तळव्याचाच. मग असंच एक छोटासा दवाखाना होता, त्या दवाखान्यात गेले. मग त्या मॅडमला म्हणलं मी लय टेन्शनमध्ये आहे, मला काही काही फरक पडेना झाला आहे, नीटच होणार नाही म्हणते ती, काय करावं काय कळना झाले. पथ्य तर एवढं पाळलं, वांगं खाल्लं नाही, गवार खाल्ली नाही, बटाटा खाल्ला नाही, डाळीचं अन्न खाल्लं नाही. कोण म्हणायचं वात आहे, ती वात बाहेर पडायला लागली, कोण म्हणायचं, सगळं करून बघितलं. मग ती मॅडम म्हणली, माझी एक मैत्रीण आहे म्हणली, पार्लर चालवते, तिच्या पण हाताला असंच झालं होतं म्हणे. मग तिनं एक टूब वापरली, म्हणली मी तुम्हाला टूब देते म्हणली. मग ते बरं म्हणलं, पण माझा विश्वास बसेना. एवढे औषधं केले, हे केलं ते केलं, तरी पण माझा हात नीट झाला नाही आणि त्या टूबनं कुठलं नीट होतेत म्हणलं माझा हात. पण म्हणलं जाऊ द्या, एक बार विश्वास ठेवायला काय जाते. पण तरी पण ती मॅडमची मैत्रीण बाहेरगावी गेलेली, तिला यायला 2 महिने लागले. 2 महिने वाट बघितली. मग मॅडमनी तिच्या मैत्रिणीकडून मला ती टूब आणून दिली. म्हणलं जाऊ द्या, काय बघू ना, मग करायला काय हरकत जाते. मग मी पहिल्या दिवशी लावलं, असं चोळून असं औषध लावायचं, चोळायचं, असं असं मळ निघाले आणि मळ निघाले आणि सगळी जुनी सालपटं निघाली त्याची. पहिल्या दिवशी थोडं एवढं काही नाही, पण दुसऱ्या दिवशी असं जरा थंड वाटायला लागलं हातातनं ती सालपटं निघाल्यावर. मग मला कसं वाटलं, हे सालपट निघाली, पण अजून दुसरी बी आल्यावर ते पण कडक होऊन परत हे झाली तर. मग 2 झालं, 3 दिवसात अशा जखमेची अशी तोंड अशी मिळाली आणि असं जे कणकणी वाटत होती ती कमी, सूज पण कमी झाली. मग 3 दिवस मग असं करत करत महिनाभर मी 2 टाईम अशी लावायची, चोळायची, ती चोळून चोळून जी मेलेली त्वचा होती ती काढायची. मग असं 90% तर एका ट्यूबमध्येच हे झालं, कमी झालं. थोडं थोडं तोंड तोंड राहिले तिथे, पायाचं पण आणि हाताचं पण, दोन्ही पण. आणि परत दुसरी ट्यूब आणली, दुसऱ्या ट्यूबमधली काय अर्धीच ट्यूब वापरली, तोपर्यंत सगळं नील झालं, म्हणजे असं पहिल्यासारखं हात झालं माझं. तर बघा, हो का ही ट्यूब दिली ती मॅडमनी, कुठं गेली बाई, हो का ही ट्यूब दिली ती. मी काही जाहिरात करत नाही, काय नाही. कुणाला जर असं माझ्यासारखा जर आजार झाला असेल त्यांनी डॉक्टरांना भेटून घ्या बघा, आणि हे वापरा नीट हो. म्हणजे कुणाची त्वचा कशी कुणाची कसं ते डॉक्टर सांगू शकतात ना, आपण कसं सांगणार. आता माझी त्वचा वेगळी, तुमची त्वचा वेगळी. वापरून बघा, डॉक्टरांना विचारून घ्या. तर बघा, ही होता माझा असा अनुभव होता मला, ह्याच्यातून मी निघाले बघा. ह्या क्रीम वापरली आणि माझा हातपाय नीट झालं. मग तेव्हापासून काही त्रास नाही बघा, पहिल्यासारखं असं मऊ झाले हात माझे. तर कुणाला असला त्रास तर डॉक्टरांना भेटून हे क्रीम वापरा, क्रीम वापरा आणि अनुभव घ्या तुम्हाला. आणि हे जे मी जसं 5 वर्ष सहन केलं, 5 वर्षानंतर नीट झालं, तसं कुणाला असेल तर त्यांचं पण डॉक्टरांना भेटून व्यवस्थित करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.